पुण्यातील धनिकपुत्राने त्या रात्री मद्यप्राशन केलं, अठ्ठेचाळीस हजारांचं बिल भरलं, आमच्याकडे टेक्निकल पुरावा, पोलीस आयुक्त. पुण्याच्या कल्याणीनगर परिसरामध्ये एका धनिकपुत्राने भरधाव वेगात पोर्शे कार चालवत दोघांना चिरडल्याची घटना नुकतीच समोर आलेली होती. सामान्य जनतेमध्ये या घटनेचा संतप्त पडसाद उमटले होते आणि तसेच पुणे पोलिसांच्या कारवाईवरही अनेकांनी गंभीर प्रश्न उपस्थित केले. पुणे पोलिसांनी आरोपी वेदांत अग्रवाल याच्या रक्ताची तपासणी वेळेत न केल्यामुळे न्यायालयात त्याचा फायदा त्याला मिळाला असा आरोप झाला होता. बराच वेळ उलटून गेल्यानंतर वेदांत अग्रवाल याच्या शरीरात मद्याचा अंश आढळणार नाही आणि त्याचा फायदा वेदांतला मिळालेला होता अशी चर्चा होती. या पार्श्वभूमीवर पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी बोलताना महत्त्वाचं स्पष्टीकरण दिलंय. वेदांत अग्रवाल याचा ब्लड रिपोर्ट अद्याप आला नसला तरी आमच्याकडे त्याच्या विरोधात भक्कम असे तांत्रिक पुरावे आहेत असा दावा अमितेश कुमार यांनी केलेला आहे. आम्ही वेदांत अग्रवाल याला न्यायालयात सादर केलं तेव्हाही त्याने मद्यप्राशन केल्याचं सांगितलं. तसेच तो अरुंद रस्त्यावर विना नंबर प्लेटची गाडी भरधाव वेगाने चालवत होता. या सर्व गोष्टी आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्या, पण न्यायालयाने वेदांत अग्रवाल याला जामीन दिला असंही पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केलंय.
लोकांमध्ये संभ्रम राहण्याची कारण नाही आहे. ब्लड रिपोर्टमध्ये जे वस्तुस्थिती राहील ते वस्तुस्थिती राहील, परंतु एक गोष्टी मी स्पष्ट करू की एव्हिडन्सच्या दृष्टिकोनातून हे आरोपी मद्यप्राशन केला होता. ही जे दोन्ही एस्टॅब्लिशमेंटचे सीसीटीव्ही फुटेजेस भरपूर प्राप्त ऑलरेडी झालेली आहे, ज्यामध्ये ते मद्यप्राशन करताना स्पष्टपणे दिसत आहे. त्यांनी ऑनलाईन पेमेंट एका एस्टॅब्लिशमेंटला केलेले आहे, ज्या ऑनलाईन पेमेंटचे बिल पण मद्य दारूची आहे, त्यावरून पण ते स्पष्ट झालेली आहे. सांगण्याची अर्थ अशी आहे की ते व्यक्ती दारू पिला होता ही स्पष्ट आत्ता आत्ताच जे आमच्याकडे पुरावा आहे त्या अनुषंगाने ते पुरावा प्राप्त आहे आणि ब्लड रिपोर्ट ज्यावेळी येईल आपल्याला नक्कीच त्याच्या विषयावर खुलासा करण्यात येईल.
Bureau report, S B N Marathi, Pune.